निवडणूक आयोगापाठोपाठ विधानसभा अध्यक्षांनी शिवसेनेतील फुटीर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बाजूने निकाल दिला असला तरी विधानसभा अध्यक्षांच्या निकालावर सर्वोच्च न्यायालयात पुनरावलोकन होणार असल्याने शिंदे समोरील आव्हान अद्यापही कायम आहे. शिवसेनेतील फुटीर आमदारांच्या अपात्रतेवर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शिंदे यांच्यासह दोन्ही गटातील सर्वच आमदारांना पात्र ठरविले आहे. तसेच निवडणूक आयोगानंतर विधानसभा अध्यक्षांनी शिवसेना ही शिंदेंचीच असल्याचा निर्वाळा दिला आहे. निवडणूक आयोग आणि विधानसभा अध्यक्षांच्या निकालामुळे मुख्यमंत्री शिंदे यांना तात्पुरते बळ मिळाले आहे. शिवसेना ही शिंदेंची या निवडणूक आयोगाच्या आणि विधानसभा अध्यक्षांच्या निर्णयामुळे सध्या भाजपा ही आनंदात आहे. कारण सध्या ठाकरे यांचे खच्चीकरण करून शिवसेनेची सूत्रे शिंदे यांच्याकडेच असल्याचे ते सातत्याने बिंबवण्याचा प्रयत्न भाजपाकडून होत आहे. सध्या अपात्रतेची टांगती तलवार थोडी दूर झाली असली तरी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेना पुन्हा एकदा सर्वोच्च न्यायालयाच्या प्रक्रियेतून जावेच लागणार आहे. गेल्या वर्षी शिवसेनेच्या ठाकरे गटाने केलेल्या याचिकेवर सर्वोच्च न्यायालयाने शिंदे यांना अपात्र ठरविण्यास नकार दिला होता. कारण पक्षांतर बंदी कायद्यानुसार पात्र व अपात्र ठरवण्याचा अधिकार हा विधानसभा अध्यक्षांचा असतो.
हे फोटो आलाय का?
अपात्रतेच्या अर्जावर विधानसभा अध्यक्षांनी दिलेल्या निकालाचे न्यायालयीन पुनरावलोकन करता येते, असे निकाल यापूर्वी सर्वोच्च न्यायालयाने दिले आहेत. यानुसारच ठाकरे गटाने नार्वेकरांच्या निर्णयाविरोधात सर्वोच्च न्यायालयात दाद मागण्याचे ठरविले आहे.